Hi friends, me Sunita Mane, Sunita's Vlogs and Storiesमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. प्रसादच्या लग्नाच्या निमित्ताने आपण आता मेहंदी काढत आहोत. बरं, मेहंदी मी माझ्या हातावर नाही काढत आहे, तर आमची एक चिमणी आहे, तिच्या हातावरती मी मेहंदी काढत आहे. ती चिमणी कोण आहे मी तुम्हाला एक मिनिटामध्ये दाखवते. एक मिनिट नाही हो, एका सेकंदामध्ये दाखवते. काय तुम्ही पण यार.
हाय फ्रेंड्स, ही बघा मेहंदी काढलेली आहे आणि आम्ही पुढे कंटिन्यू करणार आहोत, तर बघत राहा. यासाठी Sunita's vlog.
Sunita's vlogs, yes. So मी आता तिच्या हातावरती मेहंदी काढते. बाहेर उठण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि कारण माझ्यात पेशन्स नाहीत, कारण आता बरेच वर्षानंतर ना मी मेहंदी काढणार आहे. सो बघूया कशी येते मेहंदी. तुम्हाला मी मेहंदी काढल्यानंतर ना ती चिमणीचा हात नक्कीच दाखवणार आहे. सो अशा पद्धतीने चिमणीची मेहंदी झालेली आहे. तुम्ही सांगा मी मेहंदी कशी काढलेली आहे, कारण बऱ्याच वर्षानंतर ना मी ही मेहंदी काढलेली आहे. मोस्ट ऑफली मी हातावरती गोळेच काढते. सो माझा पण हात थरथरत होता थोडा, कारण सवय सुटली ना कोण धरायची. सो तुम्ही मला नक्की सांगा की मेहंदी कशी आलेली आहे. सो चिमणी आवडली की नाही तुला?
हो, मला खूपच आवडली आहे आणि मी खूपच खुश आहे. आणि उद्या ती आता माझ्या मम्मीच्या हातावरती सुद्धा काढणार.
ए नाही नाही हा बाबा, इथे तर खूप लाईन लाईन. उद्या हळदीचा कार्यक्रम आहे, मी काय करणार?
उद्या काढावीच लागणार.
नाही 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 नाही, no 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 no. कसा मस्का मारते बघितलं का आता? स्वतःसाठी एक कोण घेऊन आली पळत पळत, मम्मीसाठी तिने कोण नाही आणला आणि आता मला सांगते की उद्या मम्मीच्या हातावर काढा. मी नाही काढणार.
उद्या नक्कीच काढणार आहे.
नाही.
सो don't वरी, उद्या
I am not promise I am not promise. So बघू, आपल्याला जितकं जमेल तेवढे मेहंदी काढू. Bye bye.